स्वच्छ शहर सुंदर शहर हा नारा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा. पण सत्य काय माहीत आहे का? जिथं स्वच्छतेच्या नावाखाली लोकांवर नियम लादले जातात, तिथंच प्रशासन स्वतःचं घाण साचवतंय. ही आहे दुर्गा टेकडी, जिथं सत्य झाकून ठेवण्यात आलंय आणि भ्रष्टाचार फुलून आलाय. निगडीतील दुर्गा टेकडी परिसराच्या सौंदर्यासाठी ओळखली जाणारी जागा मात्र आता ही टेकडी पालिकेच्या दुटप्पी कारभाराचं जिवंत उदाहरण बनली आहे. पालिका अधिकाऱ्यांनी चांगली पत्र काढून दगडांच्या मागे फेकून दिली आणि नवीन पत्र विकत घेऊन लावली. का? कारण गरज नव्हती विकासाची, गरज होती हिशोबाशिवाय व्यवहाराची. दरम्यान नागरिकांचा संताप उसळलाय. एक नागरिक संतापानं म्हणतो, आमचं घर थोडं पुढं गेलं तरी बुलडोझर येतो, पण इथं पालिकेतनंच घाण पसरवली आहे, त्यावर कारवाई कोण करणार? पालिका म्हणते आम्ही प्लास्टिक वापरू नये, पण त्यांनी साठवलेला कचरा, कुजलेला कंपोस्ट, त्यावर बंदी नाही का? दुर्गा टेकडीवरील घाणीमुळे आता डासांचा प्रादुर्भाव वाढलाय आणि परिसरातील नागरिक रोगराईच्या भीतीत जगत आहेत. हे सगळं होत असताना अधिकारी मात्र दुसऱ्याच्या घरात बोट दाखवण्यात व्यस्त आहेत. प्रथम स्वतःचं अंगण स्वच्छ करा, मग लोकांना शिकवा, ही जनतेची मागणी आता घोषणेत रूपांतरित झाली आहे. दुर्गा टेकडीवरील नागरिक आता एकत्र येत आहेत. त्यांचा स्वर आहे, आम्हाला दिखाऊ स्वच्छता नको, आम्हाला खरी जबाबदारी हवी. हे फक्त घाण साफ करण्याचं प्रकरण नाही, हा आहे जागृतीचा प्रारंभ. नागरिक आता जगले आहेत आणि हा आवाज प्रशासनाच्या दारापर्यंत पोहोचणारच. पालिका झाकून ठेवेल सत्य, पण नागरिक आता उघडपणे विचारतील, तुमचं स्वच्छतेचं प्रमाणपत्र कुठं आहे? दुर्गा टेकडीवरचा हा संघर्ष आता फक्त स्वच्छतेसाठी नाही, तो आहे प्रामाणिकतेच्या पुनर्जागरणासाठी. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.